अंशतः आनंदाने शिक्षकाला सर्वांना माझा जय महाराष्ट्र आज महाराष्ट्राचे कुटुंबपूर्ण सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राज्याचे शिक्षण शिक्षणमंत्री दीपक केसरकर साहेब काल सहा तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षेखाली सह्याद्री गुरु इथं शिक्षक समग्र शिक्षक अप्पा त्रुटी आणि पटसंख्या आणि पेन्शन या संदर्भामध्ये बैठक झाली या बैठकीमध्ये विधान परिषद आमदार मानासाहेब व सर्व संघटित माननीय राष्ट्रीय जे पदाधिकारी उपस्थित होते ते सर्व होते आणि तिथे एक पॉझिटिव्ह चिंकी चर्चा झाली आणि आज माननीय माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तात्काळ आयुक्ताला फोन लावून आज संध्याकाळपर्यंत तफा वाढ त्रुटी पटसंख्या या संदर्भातली जी माहिती व्यक्ती प्रमाणात माहिती द्या तात्काळ संध्याकाळपर्यंत मंत्रालयामध्ये पोहोच झाले पाहिजे पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के हा विषय कॅबिनेटमध्ये येणार आहे कुणीही काळजी करू नका आपलं सरकार भक्कम सरकार आहे देणारं सरकार आहे दे त्याच्यामुळे कुणीही कुठला विचार करू नका आंदोलनाची दिशा तर म्हणून काळजी घेतली पाहिजे की शासनाच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट करू नका लवकरच शासन निर्णय ह्या महिन्यामध्ये आपण करूया